ओळख झाली आणि उत्सुकतेपोटी मी त्यामध्ये सहभागी झाले आणि नियमित सकाळी सहा वाजता आम्ही सराव करू लागलो. पण सरावाने आमची शारीरिक आणि मानसिक प्रसन्नता वाढली, शिवाय उत्साह जाणवू लागला आणि शरीर व मन हलकं हलकं वाटू लागलं. आणि यात विशेष उल्लेखनीय बाब म्हणजे त्यात ब्रह्मविद्या वर्गासाठी गुरु सिनलकर सर आम्हाला लाभले. हा आमच्यासाठी मणिकांचन योग होता. अ, ब्रह्मविद्या हा केवळ श्वासाचा व्यायाम प्रकार नाही, तर प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या ध्यानाच्या माध्यमातून परमेश्वराजवळ पोहोचण्याचा एक सरळ, सोपा आणि सुंदर मार्ग आहे. आणि तो मार्ग आम्हाला सरांनी अ, म्हणजे वाटचाल करायला सरांनी लावली आणि स्वाती डोंगरेबाईंनी आम्हाला तिथपर्यंत आणून सोडलं. अ, तर मी त्यांचे शतशः ऋणी आहे. अ, आणि आता आम्हाला एवढी गोडी लागली आहे की आम्ही सहा जणी, सहा मैत्रिणी रोज सकाळी सहा वाजता नियमित ब्रह्मविद्येचा सराव करतो.
गुड.
आणि अ, आता उपवास हा एक वेगळाच अनुभव होता. जलसाधना ज्या दिवशी अगदी संपूर्णपणे फक्त पाण्यावर, त्या दिवशी मिस्टरांना मी सांगितलंच नाही की आमच्या आपलं काय कर मी करणार आहे. मुलीला फक्त कल्पना दिली होती. आणि तसंच मग संध्याकाळपर्यंत मी पाणी पाणी आणि पाणी. मग हे काहीतरी मला सांगायला लागले, बोलायला लागले. त्यावेळेला मुलगीच म्हणाली, बाबा तुम्हाला कल्पना आहे का, आज आईने फक्त पाणी प्यायलेली आहे. मग त्यांना जरा थोडस हे वाटलं आणि म्हणाले खरंच. आणि मग त्याचं गंमत अशी की त्यांना आता वाटतंय त्यांना की मी सुद्धा जल साधना करतो असं मिस्टर पण माझे म्हणतात. आणि एक गोष्ट आणखीन की मला चहा सोडायचा होता. माझ्या बऱ्याचशा मैत्रिणींनी चहा सोडला, पण माझं काही तसं होत नव्हतं. मी रोज सकाळी योगावरनं आठला आले, यांचा चहा केला की मी माझा कप भरतच होते. आणि मग सारखं आपण कधी सोडणार आहे, कसा सुटेल आपला चहा, कसा सुटेल. आणि गंमत म्हणजे की ज्या दिवशी मी उपवास केला त्या दिवशी सकाळी मला चहाची आठवण आली नाही. ती आतापर्यंत मला चहाची आठवण आली नाही आणि मी चहा घेत नाही आता.
गुड.
म्हणजे सगळ्यात गोष्ट ही मला जाणवली ती ब्रह्मविद्येच्या साधनेमुळे काय निग्रह. आणि तुमचं वाक्य मला आठवलं की तुम्ही विचार करता तसे होते, आणि बरोबर मी तो निग्रह केला आणि माझा चहा सुटला. ही एक गोष्ट. आणि माझ्या मला जरा संधिवाताचा त्रास होतो, जरा हातांची बोटं वगैरे आखडतात, तर त्या बाबतीत सुद्धा मी आता नियमित ब्रह्मविद्या करते आणि मला हळूहळू त्याचा परिणाम मला जाणवायला लागलेला आहे. तर अशा रीतीने अ सकारात्मकता खूप वाढलेली आहे. आणि गुरु तुम्ही म्हणजे तुमच्या ठिकाणी मला खरोखर स्थितप्रज्ञांची लक्षणं जी आहे, न उल्हासे न संतापे, ही सर्व स्थितप्रज्ञाची लक्षणं मला तुमच्या ठिकाणी जाणवली आणि त्याप्रमाणे माझा पण राग आता हळूहळू कमी होतो आणि समोरच्याला <laughs> समजून घेणं हे जास्त चांगलं आणि खूपच बदल होत चाललेला आहे. आणि ही सर्व तुमची कृपा आणि त्या ब्रह्मविद्या माऊलीची कृपा पण मी समजते आणि तुमचे पण पुनश्च आभारी आहे, आभारी आहे.
ब्रह्म.
मी आनंदी आहे आणि मग खरोखर श्रीमंत आहे, श्रीमंत.